नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केली आहे पचनक्रिया सुधारणारी, पित्त कमी करणारी, भूक वाढवणारी अशी ही जवसाची चटणी. या जवसाच्या चटणीमुळे आपलं वजन कमी होण्यास मदत होते, कोलेस्ट्रॉल आणि शुगर बॅलन्स राहते. बघा ही चटणी तुम्हाला कशी वाटली. तर चला तर मग फार वेळ न घालवता ही चटणी कशी केली ते आता आपण बघूया. यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते आता बघूया. हे एक वाटी जवस, ज्या वाटीनं आता हे खोबरं किसलेलं अर्धी वाटी घेतलेलं आहे त्याच वाटीनं हे एक वाटी जवस घेतलेलं आहे. पाव वाटी हे तीळ आहेत, एक लसूणगड्डा हा मोठा सोलून घेतलेला आहे. ह्या लवंगी मिरच्या आहेत, ह्या म्हणून 4-5च घेतल्या आहेत. तुम्ही तिखटाप्रमाणे मिरच्या घ्या, नसेल तर मिरची पावडर वापरा. एक चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ. चला तर मग पहिल्यांदा आपण आता हे सगळे पदार्थ भाजून घेऊया. पहिल्यांदा आपण आता हे जवस भाजून घेऊया. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर हे चटचट उडेपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत. बघा आता जवस आपले थोडे थोडे भाजायला लागलेले आहेत. त्यातच आता ह्या मिरच्या टाकून घेऊया, म्हणजे ह्या आपण कुरकुरीत होतील. बघा आता जवस भाजत आल्यानंतर त्यामध्ये हे जिरे टाकून घेऊया, म्हणजे जिरे करपत नाहीत. हे आता एकसारखं हलवत राहायचं आहे, अजिबात न थांबता हे चांगलं असं हलवून भाजून घ्यायचं. त्यातच टाकूया हे आता मीठ. मीठ चांगलं गरम झालं की चटणी आपली पटकन वाटली जाते, म्हणून ह्याच्याबरोबरच हे मीठ पण भाजून घ्यायचं आहे. बघा आता कसे हे चटचट उडायला लागले, म्हणजे आता पूर्ण भाजून झालेले आहेत. हे आता आपण एका ताटात काढून घेऊया. आता भाजून घेऊया हे तीळ. तीळ भाजायला कसा फार वेळ लागत नाही, हे पटकन हलवून आपण काढून घ्यायचे, कारण तीळ जर करपले तर तिळाला कडवटपणा येतो, म्हणून हे पटपट हलवून आता काढून घ्यायचे आहेत. बघा आता मिनटाभरातच आपल्या ह्या तिळाचा कलर बदललेला आहे. हे आता मी त्या जवसात न मिक्स करता असंच बाजूला काढून घेणार आहे. आता हे खोबरं आपण भाजून घेऊया. बघा आता हे खोबरं पण आपलं कसं छान भाजून झालेलं आहे. आता हा गॅस बंद करते आणि हे पण दुसऱ्या डिशमध्ये काढून घेते. आणि हे सगळे पदार्थ आपण आता पूर्ण थंड झाल्यानंतर याची आता चटणी वाटून घ्यायची आहे. बघा आता जवस आपले पूर्ण थंड झालेले आहेत. आता हे पहिल्यांदा आपण बारीक करून घेऊया.
हे असं मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्या आणि हे बारीक करून घ्या. बारीक जर झालं नाही फार तर हे आपण चाळून जरी चटणी घेतली तरी चालते. हे आता मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर बघा कशी छान बारीक या चटणीला आता जाळायची पण काही गरज नाही.
झालेली आहे.
हे आता मी ह्या ताटात काढून घेते. आता यामध्ये हे तीळ, हे खोबरं आणि लसूण तिन्ही एकत्र करून आता हे बारीक करून घेणार आहे. बघा आता हे तीळ, खोबरं आणि लसूण एकत्र चांगलं बारीक करून घेतल्यानंतर हे ह्या जवसाच्या बारीक केलेल्या चटणीमध्ये आपण मिसळून घेऊया. आणि हे आता हातानं एकसारखं असं कालवून घेऊया. नसेल तर अजून एकदा तुम्ही मिक्सरमधनं काढलं तरी चालेल. बघा आता हातानं चांगली मिक्स करून नंतर हे मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर ही आपली चटणी कशी छान झालेली आहे. ही चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी तुम्ही मैत्रिणींमध्ये शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. त्याच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत. धन्यवाद.